बरं, आत्ताच आपण म्हटलात की एक सामाजिक कार्य करण्याची आपल्याला आवड आहे, पण सामाजिक कार्य करण्यासाठी एक चांगला सामाजिक कार्यकर्ताही होता येतं ना, त्यासाठी राजकारणी होणं काय गरजेचं?
बरोबर. तुमच्याकडे कोणतंच पद नसताना तुम्ही काम केलंय, ते काम आज जनतेला दिसतंय समोर. तुम्ही एखादं पद घेऊन आणखीन आमचे कामं करावं असं जनतेचा आग्रह आपल्याला आहे. म्हणजे राजकीय पद असावं असंच काही नाही, पण त्याचं जे काम करायची पद्धत आहे ते आपल्याला लिमिट होतं. पदावर गेल्यावर त्याचं लिमिट डबल होऊ शकतं.
एकंदरीतच केडगावचं राजकारण पाहता, राजकीय परिस्थिती पाहता काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक इतकी सोपी जाणार आहे का मग काही अडचण येणार आहे?
मी सामाजिक कार्यकर्ता असताना बरेचसे कामं, सभामंडप असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, हे विकास कामं आपण पद नसताना पण केलेली आहे. निवडणूक लढवण्याच्या आधी आपण जनतेसमोर काम मांडलं आणि मग आज जनतेसमोर आपण मत मागायला जातो. चारही उमेदवार भरघोस मताने निवडून येणारच आहे, याच्यावर कोणत्याही ती मात्र शंका नाही, एवढं तुम्हाला आज खात्रीशीर सांगतो.
नमस्कार, मी राणी कासलीवाला, आपण पाहताय तर Digital Ahilyanagar. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सध्या प्रत्येक प्रभागाचा आढावा आणि प्रत्येक प्रभागातील उमेदवारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय, नेमकं त्यांच्या मनात चाललंय तरी काय. आता आपल्याबरोबर आहेत प्रभाग क्रमांक 17च्या भाजप राष्ट्रवादीच्या उमेदवार कमलताई कोतकर आणि त्यांचे पती जालींदरकोतकर. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. तुमच्या दोघांचंही डिजिटल अहिल्यानगरमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मला सांगा, आपण एक चांगले व्यावसायिक असताना राजकारणात येण्यामागचं कारण काय?
कसं आहे, समाजाचं आपण काहीतरी एक देणं लागतो आणि व्यवसाय करत असताना समाजासाठी काहीतरी करावं ही आपली एक आवड होती. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण व्यवसाय करत असतो, तर व्यवसायाच्या माध्यमातून राजकारणाशी संबंध येतोच, किती काही म्हणलं आपण. आणि तो संबंध येत असताना अनेक वेळा असं व्हायचं, बा राजकारण आपण केलं पाहिजे, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि ते आपण व्यवसायाच्या माध्यमातून राजकारणातून समाजापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. तर त्या माध्यमातून एक आवड म्हणून आपण राजकारणात पण उतरण्याचा निश्चय केलेला आहे.
बरं, आत्ताच आपण म्हटलात की एक सामाजिक कार्य करण्याची आपल्याला आवड आहे, पण सामाजिक कार्य करण्यासाठी एक चांगला सामाजिक कार्यकर्ताही होता येतं ना, त्यासाठी राजकारणी होणं काय गरजेचं आहे?
बरोबर. नाही नाही, पण मॅडम कसं असतं, सामाजिक कार्यकर्ता होतो पण सामाजिक काम करत असताना आपण ज्या केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, ज्या काही योजना आपल्याकडे येतात त्या आपल्याला खाली पोहोचवण्याचं काम जर करायचं असेल तर त्याला पद आणि प्रतिष्ठा लागतेच. समाजकारण करायचं आहे आपल्याला आणि राजकारण करायचं, पण त्याच्याबरोबर कसं असतं, एक पद असलं तर त्या माणूस त्या स्पीड डबल होऊ शकतो.
समाजकारणाला राजकारणाची जोड आणि राजकारणाला समाजकारणाची जोड गरजेचं आहे असं तुम्हाला म्हणायचं.
अगदी बरोबर, एकदम बरोबर.
बरं, 2007मध्ये आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडनं निवडणूक लढवली होती.
बरोबर.
दुर्दैवाने त्यात आपण अपयशी ठरलात. मात्र यावेळेस भाजपाकडनं आपण निवडणूक लढवताय, काय कारण?
याच्या पाठीमागचं कारण असं आहे, केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात सत्ता युतीची, आणि याच्याबरोबर काम करत असताना केंद्र शासनाचं काय असेल, राज्य शासनाचं असेल, ते आपण जनतेपर्यंत योजना पोहोचल्या गेल्या पाहिजे. आपले माजी खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आपल्या नगर शहराचे आमदार संग्रामभाई जगताप असतील, यांच्या माध्यमातून आपण अनेक विकास कामं कोणतंही पद नसताना आज पण वार्डात आपण केलेली आहेत. म्हणजे राजकीय पद असावं असंच काही नाही, पण त्याचं जे काम करायची पद्धत आहे ते आपल्याला लिमिट होतं. पदावर गेल्यावर त्याचं लिमिट डबल होऊ शकतं. म्हणून असं वाटतं राजकारण करत असताना म्हणजे आपण सामाजिक एक पद असणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या संपूर्ण योजना असतील त्या आपल्याला जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम करता येईल.
सत्तेत असल्यावर कामं खेचून पण आणता येतात.
सत्तेत ते बरोबर आहे ना. मग ज्यावेळेस मग सत्तेत देतो, आज सत्ता यांच्या असताना आपण जे विकास निधी त्यांनी आपल्याकडे राजकीय पद नसताना पण दिलेला आहे, तोच आपण त्याचा स्पीड आणखीन वाढू शकतो. समाजाची एक आवड आहे, समाजासाठी आपल्याला काहीतरी देणं आहे, ते करणं आहे, त्यासाठी आपण राजकीय आर्थिकदृष्ट्या आपण त्याच्यामध्ये काही कोणाचा एक रुपया असं कमवायचं काही विषयच नाही. समाजासाठी काहीतरी काम करायचंय आणि ते काम करत असताना आपल्याला ह्या पदाची गरज वाटली म्हणून आपण हा उमेदवारी करण्याचा निश्चय त्या ठिकाणी घेतलेला आहे.
बरं, नेमकं आता आपण कोणतं व्हिजन घेऊन प्रभागातील नागरिकांसमोर जात आहेत?
आता व्हिजन असंच आहे, जे काही लोकांच्या अडीअडचणी असते, समजा एक कोणतं मोठं काम जर करायचं असेल, आता मी सामाजिक कार्यकर्ता असताना बरेचसे कामं, सभामंडप असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, हे विकास कामं आपण पद नसताना पण केलेली आहेत आणि ह्या सत्यात आज प्रभागात दिसतात पण आहे. आणि जनतेशी एक नातं आपलं त्याच्या माध्यमातून जुळत गेलेलं आहे. जनतेच्या आग्रह खास्तर आपण निवडणूक लढवण्याचा निश्चय घेतलेला आहे. जनता बोलती मग काही मागच्या काळात जे काही कामाचं हे असेल, तुमच्याकडे कोणतंच पद नसताना तुम्ही काम केलंय, ते काम आज जनतेला दिसतंय समोर, मग तुम्ही एखादं पद घेऊन आणखीन आमचे कामं करावं असं जनतेचा आग्रह आपल्याला होता ना. तुम्ही राजकारणात या, समाजसेवा तुम्ही करतायच ना, मग राजकारण करायला काही अडचण नाही तुम्हाला, त्याच्या हिशोबाने आपण मग ती निवडणूक करण्याचा निश्चय केला.
एकमेकांची जोड मिळाली तर तुम्हाला आणखीन मोठ्या प्रमाणात विकास कामं करता येतील.
आणि 100%.
बरं, आता एकंदरीतच केडगावचं राजकारण पाहता, राजकीय परिस्थिती पाहता काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक इतकी सोपी जाणार आहे का मग काही अडचण येणार आहे, काय वाटतं?
नाही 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 नाही, तसं काहीच विषय नाही. ही जी निवडणूक आहे हे विकासाच्या मुद्द्यावर घेऊन आपण चाललेलो आहे. मी आणि आमच्या बरोबरचा जो पॅनल आहे, मनोजदादा कोतकर असतील, बालीभाऊ बांगरे असतील आणि सुमित लोंढे असतील, हे चारही उमेदवार काम करण्याच्या हिशोबानेच आपण त्या निवडणुकीत उतरवले. आमच्या पाठीमागे संग्रामभाई जगताप असतील, नगर शहराचे आमदार, आणि माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी उमेदवार देताना उमेदवार एकदम म्हणजे आपण जे काय म्हणतो ना, पारखूनच घेतलेले आहेत.
पारखून घेतला आहे, पार.
जे लोकांचे अनेक प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम इथून मागच्याही काळात केलेलंच आहे आणि इथून पुढच्याही काळात 100% करणार आहे. ही मायबाप जनता जाणकार आहे, त्या जनतेला माहिती आहे बघ कामाचं कोण आणि बोलणं आणि करण्यातले फरक आहे मॅडम. काम आपण आज बोलायची वेळ आलेली म्हणून सांगतो, काम करायच्या आधी म्हणजे निवडणूक लढवण्याच्या आधी आपण जनतेसमोर काम मांडलंय आणि मग आज जनतेसमोर आपण मत मागायला जातो.
नक्कीच आमदार
जनतेबरोबर जात असताना आपण आधी काम करून दाखवलं आणि मग मत मागायला जातोय. बाकीच्या लोकांचं कसं असतं, आधी उलट आहे, मत मागायला जायचं आणि मग आपण हे करून मग ते करू, तसं नाही.
उलट आहे.
काम आपलं सत्यात आजही तुम्हाला प्रभागात काम दिसेल. सुजयदादाच्या माध्यमातून आणि संग्रामभाई जगताप यांच्या माध्यमातून 3-3.5 कोटी रुपयाचे काम आपण आज वार्डात पूर्ण केलेले आहे. आणि हे निधी आज तिथे तुम्हाला म्हणजे काम ॲक्च्युली झालेलं दिसेल. मग हे काम आपल्याला अजून पुढे घेऊन जायचं, त्याच्यासाठी ही जी निवडणुकीला आम्ही चारही उमेदवार हे आलो, मायबाप जनता आमच्या पाठीशी, आमच्या चारही उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे, ही खात्री मला आलेली आहे.
बर.
आमचे चारही उमेदवार भरघोस मताने निवडून येणारच आहे, याच्यावर कोणत्याही ती मात्र शंका नाही, एवढं तुम्हाला आज खात्रीशीर सांगतो.
बरं, आता आपण ताईंकडे जाऊया. ताई, तुम्ही उमेदवार आहात, काय वाटतं किती गॅरंटी आहे निवडून येण्याची?
गॅरंटी आहे 100%. आम्हाला प्रतिसाद चांगला आहे महिलांचा, म्हणजे वार्डातल्या सगळ्या लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. मनोज दादांनी भरपूर वार्डातले कामं केले, त्याच्यामुळे प्रतिसाद चांगला आहे. लोकांच्या समस्या सोडवलेल्या आहेत, काम पण भरपूर झालेलं आहे.
बरं, आता कामं मोठ्या प्रमाणात झालेली आहे, मग आता तुम्ही कोणतं व्हिजन घेऊन नागरिकांसमोर जाताय?
माझ्या प्रभागातल्या महिलांना रोजगार उपलब्ध कसा करता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि ज्या महिलांना घराच्या बाहेर पडता येत नाही अशा महिलांना कसा घरी बसल्यास व्यवसाय करता येईल याच्यासाठी बी मी प्रयत्न करणार आहे. आणि त्या जे माल बनवणार आहेत त्यांची विक्री कशी, त्या विक्रीसाठी बी मी प्रयत्न करणार. माझ्या प्रभागातल्या महिलांना, नागरिकांना मी विनंती करते की त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्यांनी त्या आम्हाला हक्काने सांगाव्यात व आम्ही चारही उमेदवार त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ.
आत्ताच ताईने जसं सांगितलं की प्रभागातील विकास कामांबाबत त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय, मात्र आता प्रभागातील विकास कामांचा समतोल कसा राखता येणार आहे आणि तो तुम्ही कसा राखणार आहात?
खूप सोपं आहे मॅडम. प्रभागातील विकास म्हणजे बोलला आता प्रश्न, आता असे नगर शहरात कार्यसम्राट आमदार आपले संग्रामभाई जगताप आहेत, त्यांनी किती विकास केला हे जनतेला माहितीच आहे. त्याचबरोबर केडगावचा पण विकास झालेलाच आहे. त्याचबरोबर आपले माजी खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, नगर शहरातला ना भूतो ना भविष्य असा उड्डाण पूल त्यांच्या माध्यमातून तो पूर्ण आलेला आहे. आपल्या शहराच्या बाह्यवळण रस्ता असेल तो पण सुजयदादांच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे. आणि याचबरोबर म्हणजे संग्रामभाई जगताप आणि सुजयदादा विखे पाटील हे दोन्हींच्या साथ आम्हा चारही उमेदवारांना आहे आणि त्याचबरोबर आम्ही विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोतच. आणि एक अनुभवी नगरसेवक ज्यांनी मागच्या काळात भरपूर अशी कामं म्हणजे सांगता येणार नाही तेवढे कामं आपल्या प्रभागात झालेली आहेत, ते तुम्हाला दाखवायचं असेल तर ते दाखवून पण देऊ शकतो आपण जागेवर. त्या अनुभवी नगरसेवकाच्या माध्यमातून आणि ह्या दोन्ही संग्रामभाई जगताप असतील, सुजयदादा विखे पाटील असतील यांच्या माध्यमातून विकास करणं खूप सोपं आहे. आता अशी परिस्थिती चारही उमेदवार सक्षम आहेत. बालीभाऊ बांगरे असतील ते एक मोबाईल नगरसेवक म्हणूनच त्यांची आता ओळख निर्माण झाली. सुमित लोंढे असतील त्यांचा पण त्यांच्या भागामध्ये चांगलं काम आहे. आणि मी तर इथून मागच्या काळात कामं केलेलीच आहेत आणि इथून पुढच्या काळात कामं करण्यासाठी कटिबद्ध आहोतच.
नक्कीच सर, धन्यवाद. डिजिटल अहिल्यानगरशी तुम्ही दोघांनी मनमोकळा संवाद साधला आणि नेमकं तुमच्या मनातील तुमचा प्रभाग काय आहे याबद्दल तुम्ही डिजिटल अहिल्यानगरला सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.